आणि एक छानसा खेळ खेळणार आहोत. आलं लक्षात? कोणता खेळ खेळणार आहोत? काय करायचे? वारांची नावं जोडणे. जो जास्तीत जास्त वारांची नावं जोडेल तो काय होईल? विजय होईल. तर आता मुलांमध्ये तीर्थ येईल आणि स्वरूप येईल आणि मुलींमध्ये चिऊ येईल आणि अमृत येईल. चला या. हम्म, सुरू. कोणकोणते वार झाले बघा बरं, मला सांगा.
बुधवार, रविवार.
पहिल्यांदा सांगा, सोमवार कुठं आहे?
वयलच नाही.
कस काय होईल नाही?
पूर्णच नाही. सोमवार.
हां, शाबास. थांबा. सगळ्यात अगोदर सोमवार कोणी तयार केला? कोणीच नाही. दोघांनी फिफ्टी फिफ्टी. हां हां मुलींनी अर्धा तयार केला आणि मुलांनी.
अ
बरं, हा शनिवार कोणी तयार केला?
आम्ही.
हां, शुक्रवार कोणी तयार केला?
आम्ही.
रविवार, बुधवार.
आम्ही. आम्ही.
Very good. आता मुलींनी कोणकोणता वार तयार केला?
गुरुवार.
गुरुवार. आणि कोणी जास्त वार तयार केले रे?
मंगळवार. आम्ही.
मुलं काय झाले? मुलांसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ओके.
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.